हारने काय शिकवलं?
मी तुम्हाला एकच सांगतो, हार नाही काय हार, उलट एक टायमाला तुम्ही हार पत्करले ना तर तुम्ही दुसऱ्यांदा अं, तेवढीच ताकदीने जल्लोषाला अं, जीत घ्यायला तुम्ही ताकदीने उतरता. कारण का हार ही पाहिजेच माणसाच्या ह्याच्यात. कारण आ, मोहन राऊतची जी कंपनी असेल, आर जी आर ग्रुप असेल, प्रवीण राऊत असतील, हे सर्वजण हे कधी सं खसणार नाही आणि कधी संपणारी नाही. तर जसे पत्त्यांमध्ये अं, एक्का बादशाह म्हणजे बादशाह राणी गुल्ल्या जसा असतो तसा एसपीचा जो एक्का आहे आमच्या राऊत अं, दावणीवरचा तो म्हणजे आमचा लखन आहे. मग
बघा मित्रांनो, आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड लखन, हिंदकेसरी लखन आणि हिंदकेसरी भुंगा. आकाशदादांच्या नावात आता लखन पाहतो मुंबईमध्ये. खूप मोठी बिनजोड होती आजच्या मैदानातली. आकाश दादा, आकाश दादा, ए आकाश दादा, एकदम टप बाय टप शर्यत झाली, टप बाय टप. बघा मित्रांनो, पब्लिक जरा जल्लोष करते पण आकाश दादा कोणाला जल्लोष करून देत नाहीये. फिक्स्ड ड्रायव्हर आकाश दादांचा फिक्स ड्रायव्हर कालू ड्रायव्हर सिद्धी करवले.
बघा मित्रांनो, आकाश दादा आणि मिलिंद दादा दोघं बैल घेऊन येत आहे, पण पब्लिकला स्वतः ओरडून सांगताय कोणी कोणीही जल्लोष करू नका. एवढी मोठी बिनजोड जितली पण कोणाला जल्लोष करून देत नाहीये. मात्र नक्कीच सगळ्यात मोठी बिनजोड होती आजच्या मैदानातली, पण कोणालाही कोणालाही एकही माणसाला जल्लोष करून देत नाही. बघा मित्रांनो, जसे बैल सोडले आणि दादा छकड्यातून उतरले ना, दादांनी सगळ्यांना गप्प केलाय. इ- इकडून पण आहे, इकडून पण आहे, दोन्ही साईडून आहे. कुठून? इकडून येत आहे. ही बाई बा- बारीक मॅक आहे लागेल. दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत म्हणजे माझ्या भावाचा बैल मिलिंद रामदास शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ त्यांचा भुंगा आणि कालच माझा जो करार झालेला आहे तो आज अ, हिंद केसरी तो म्हणजे लखन, याच दोन्ही भावांची बैल एकत्र पाळून चांगला विजय प्राप्त केला.
सगळ्यात मोठी बिनजोड कोणती होती आजच्या मैदानात, तर ती तुमची होती आणि चांगल्या अंतरात तुम्ही विजय झाले.
हो, चांगल्या अंतरात विजय झालो आणि अतिशय प्रेक्षकांची मनं जिंकली. कारण मगाशी असा झाला होता विषय की मामा हुशार न बोलता त्यांचाच कुठला तरी माणूस हुशार बोलला वाटतं आणि ती गाडी सुटून त्यांनी म्हणजे सोडली आणि आपली बैल हातातच राहिली. पण त्यांनी इथं विजयाचा विजय गुलाल वगैरे उधळला, पण ठीक आहे, त्याचा काही विषय नाहीये, कारण का ते पण आमचे जुने मित्र आहेत. चांगल्या प्रकारे खेळ हा मैत्रीचा आहे, काही विषय नाही. त्यांनी आम्ही आम्ही जरी विजय झालो तरी आम्ही जास्त प्रकारे जल्लोष केला नाही. बैलांना गुलाल टाकून आता इथं आलेलो आहे.
दादा, खूप जण आता शर्यत जिंकल्यानंतर तुमच्या ग्रुपचे होते का कोणत्या ग्रुपचे होते ते मला माहिती नाही, खूप जल्लोष करत होते, याला ठोकला त्याला ठोकला, पण तुम्ही गाडीवर उभे राहून त्यांना सांगत होते एकानेही आवाज करायचा नाही, सगळ्यांनी शांत बसा. दादा, काय सांगा?
बघा, मी संयमी गाडा मालक आहे, मला माहिती आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये हार जीत असते. आज मी जिंकलोय तर उद्या हरू शकतो, उद्या मला हरवल्यानंतर ते पण तेवढाच जल्लोष करू शकतात. आपल्याला जेवढा जल्लोष करता येईल तेवढाच जल्लोष करावा, कारण का त्यांनी जर उद्या का जल्लोष केला तर आपल्याला कुठेतरी राग येईल. त्याच्या पहिले म्हणून आपणच पहिले जल्लोष कमी करा, तर ते पण जल्लोष करणार नाही.
कोणत्याही मैदानात जाओ, मिलिंद शेठ मला भेटले पहिले तुमचं नाव घेतात दादा.
अं, माझा भाऊच येतो, कारण अं, सुरेंद्र शेठ झाला, मिलिंद शेठ झाला आणि मी, आम्ही तिघ जण भाऊ आहेत. कारण का तुम्हाला नेहमी आमच्या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्या सांगतो की आम्ही तिघ जण भाऊ आहोत. कारण का <clears throat> मिलिंद शेठला जरी कोण भेटला तर तो माझं नाव घेतो, मला जरी कोण भेटला तर मी मिलिंद शेठचं नाव घेतो. ही आमच्याशी दोघांची भावांची एकी आहे.
दादा, काही महिने मागे जाऊया, गाडी चांगली पळत होती, आपला एक बैल स्वर्गवासी झाला, त्याच्याबद्दल थोडं सांगा, काय वाटते, काय खंत वाटते त्याच्याबद्दल आता?
त्याच्या त्याची तर आज आम्हाला लय खंत वाटते, कारण का आज तो योग नाहीये त्याच्याबद्दल बोलायचा. पण तुम्हाला खरं सांगतो, आज तो जर असता तर आम्हाला अजून अन्य- आनंद झाला असता. त्याची जे शरद झाली असती ना तर अजून मला अजून आनंद झाला असता, कारण का त्या बैलाचे मी कधी पण उपकार फेडू शकत नाही, कारण का त्यांनी जो आमचा मधल्या काळात नाव गेला होता तो आमचा नाव परत त्यांनीच तो उजरूप ठेवलेला आणि त्याच्यासाठी खरोखर त्याचे त्या बैलासारखा बैल परत माझ्या दावणीला लागणार नाही.
दोन्ही बैल आजारातून उठले. काही दिवसापूर्वी सुंदर हारला, हारने काय शिकवलं?
मी तुम्हाला एकच सांगतो, हारनी काय हार उलट एक टायमाला तुम्ही हार पत्करले ना तर तुम्ही दुसऱ्यांदा अं, तेवढीच ताकदीने जल्लोषाला अं, जीत घ्यायला तुम्ही ताकदीने उतरता, कारण का हार ही पाहिजेच माणसाच्या ह्याच्यात, कारण कंटिन्यू जीत असल्यानंतर तेच अं, आनंद तेवढाच आहे आणि सगळ्या गोष्टी. पण एकदा तुम्ही हारून पण बघा, तुम्हाला स्वतःला हार ती पचते का, आणि पुन्हा जर तुम्हाला नियोजन करताना अजून उत्साह होतो की आज नियोजन करायला पाहिजे आणि आज गुलाल घेतला पाहिजे. तो गुलाल घेतल्यानंतर जो आनंद होतो तो एवढे दिवस कंटिन्यू गुलाल मध्ये घेतलेला आनंद न होतो, तेव्हा हारून जेव्हा गुलाल घेतो तेव्हा सक्सेस काम असतं बैलगाडी क्षेत्रात.
दोन्ही बैल आजारी होते, काशी पण आजारी होता, सुंदर पण आजारी होता, खूप चर्चा झाली. कैलासवासी मोहन मोहनशेठ राऊत हे नाव आता परत मैदानात दिसणार नाही, पण तुम्ही ते कधी पडून नाही दिलं दादा, काय सांगाल?
आम्ही गेल्या वर्षी दोन्ही बैल आमचे आजारी असल्याने आम्ही लगेच प्रवीण काकांनी आणि आम्ही डिसिजन घेतला. आमचे सर्जेराव चव्हाण, मनोहर चव्हाण असतील, त्यांचा हा लखन, त्यांनी त्यावेळेस आम्हाला लगेच तो बैल त्या टायमाला आम्हाला पाठवला. आणि गेल्या वर्षी जो लास्टचा सीझन होता त्या टायमाला लखन परत एकदा विजयाचे जल्लोष दोन तीन गुलाल आम्ही विजयाचे घेतल्यानंतर परत आम्ही तिथलं नाव आमचं तिथंच घेऊन आलो. आणि आ- मोहन राऊतची जी कंपनी असेल, आर जी आर ग्रुप असेल, प्रवीण राऊत असतील, हे सर्वजण हे कधी सं खसणार नाही आणि कधी संपणारी नाही.
दादा, ज्या बैलाच्या गळ्यात पळण्यासाठी अख्खा महाराष्ट्र तडफड करतोय तो बैल आज मोहनशेठ राऊत यांच्या नावाने पळतोय.
खूप आम्हाला आनंद आहे त्या गोष्टींनी. तुम्हाला सांगतो, ते सर्जेराव चव्हाण आणि मनोहर चव्हाण यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांचा एक नंबरचा नंदी हा महाराष्ट्रातला आज आमच्या दावणीला हा खरोखर आम्हाला खूप मोठा गर्व आहे. आज आम्ही दोन शर्यती हारल्यानंतर आम्हाला माहित होतं आमचा जसे पत्त्यांमध्ये अं, एक्का बादशा म्हणजे बादशाह राणी गुल्ल्या जसा असतो तसा एसपीचा जो एक्का आहे आमच्या राऊत अं, दावणीवरचा तो म्हणजे ब- आमचा लखन आहे. मला माहिती आहे तो ज्या दिवशी लखन येईल त्या दिवशी सर्व गाड्या आम्ही पराजित करू, एवढा आम्हाला शाश्वती आहे. आणि तसाच माझा मित्र किरण शेठ म्हात्रे, आज अं, आमची नाही बोलता तर सात आठ वर्ष झाली दोस्ती आहे, पण तो एक माझा मित्र असा आहे की नेहमी माझ्या खांद्याला खांदा लावून काम अं, नेहमी शर्यतीमध्ये असतो, कुठेही असेल मी जरी खाली न जात पण तो स्वतःची बैल म्हणून तो त्या बैलांचं खाली नियोजन करायचा. आता पण तो स्वतः गेला तेव्हा ती गाडी सुटली, नाही तर गाडी सुटली नसती. आणि खरोखर माझ्या जीवाभावाचा मित्र आहे किरण शेठ म्हात्रे, मोठा गाव, कारण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, आज त्याला व्हिडिओमध्ये स्वतःला ठेवलेला आहे.
जेव्हा तुमची गाडी खाली गेली सुरुवातीला फर्स्ट टाइम, कोणीही असा एकही व्यक्ती बोलला नाही की आज लखन आणि भुंगा जिंकेल, पण तुम्ही जिंकून दाखवलं आणि करून दाखवलं, याच्याबद्दल सांगा.
मी तुम्हाला एकच सांगतो, अं, काय विचारलं?
भुंगा आणि लखन जेव्हा पळायला गेला खाली, सगळ्यांची एकच चर्चा होती, ही गाडी शंभर टक्के हरणार, अपोजिट वाली गाडी जिंकणार, पण तसं घडलं नाही, अपो त्याच्या विरुद्ध घडलं दादा.
अं, विषय असा झाला की आमची गाडी हरली असे लोक बोलतायत.
हा हा हरेल हरेल, शंभर टक्के हरणार. मी स्वतः सुतावर उभा होतो.
माझं प- मा- मा- माझं पब्लिक लोकांना एकच सांगणं आहे की मित्रांनो, हे जे नंदी आहेत यांच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करतो, यांच्यासाठी दिवस रात्र एक करतो. तुम्ही कृपया या नंदींना नावं नका ठेवू. दोन पैशाच्या आमिषासाठी, दोन पैशाच्या कुठल्याही सट्ट्यासाठी आमच्या नंदींना नावं ठेवू नका. कारण का हात जोडून कळकळीची विनंती आहे. कारण का मागच्या वेळेस पण माझ्या दोन गाड्या जेव्हा पराजय झाल्या, अं, ते मला काहीच विषय नाही, हार मी पत्करेन शंभर टक्के, पण तुम्ही ज्या टायमाला बोलता की ही गाडी हारेल, आमची गाडी खाली जायच्या पहिले, अतिशय एक बैलगाडा मालक म्हणून स्वतःला खूप मोठं दुःख होतं. कुणाच्याही बैलाला असं बोलू नका. सर्व बैल ज्या टायमाला दोन्ही बैल खाली जायला जातात त्या टायमाला ते जिंकायलाच जातात. दोन्ही बैल सुटल्यानं, चारही बैल सुटल्यानं ते कोण ना कोण त्याच्यामधला जिंकतोच. तर तुम्ही त्याच्या पहिले असं लोकांना पहिलेच मोटिवेशन करू नका की तुम्ही हरणार आहेत. खरखर एक बैलगाडा मालक म्हणून अतिशय मी जरी नसेल दुसऱ्या मालकालाही त्याच्याबद्दल दुःख होतं, तर कुणीही त्याची अशी चर्चा करू नका.
दादा, नवीन खरेदीबद्दल?
आता नवीन खरेदी तर माझ्याकडे दोन खरेदी नवीनच आहेत. कारण काल माझा लखनचा करार केलेला आहे, तो बैल विकत नाही येत, ते एक माझ्या नावावर लास्टपर्यंत पळेल जोपर्यंत अं, लखन आहे तोपर्यंत. आणि तसंच एक अं, एक अं, उंबरवेडे यांचा वासरू आहे, डावीनी पब्लिकनी फिट पळतो तो म्हणजे मल्हार, तोही सुद्धा माझ्या नावाने करार. आता मला सध्याला खरेदीची काही गरज नाहीये, दोन्ही बैल माझ्याकडे चांगले आहेत. आणि हीच बैल जर विकली तर हीच बैल मी दोन्ही घेईन.
दादा,
आता मी दुसरा कुठला बैल घेणार नाही, तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून सांगतो.
तुम्ही बैल घेणार नाही, बरोबर? दादा, तुम्ही कमिटीचं मेंबर आहात, चांगल्या पदावर आहात, घरी पण मोठे म्हणजे दादा पण, प्रवीण दादा पण मोठ्या पोचला आहेत. घर आणि संसार आणि बैलगाडा शर्यत या तिघांचा मेळ कसा बसवता?
बघा, आज आमच्या घरामध्ये तीन नगरसेवक आहेत, एक राजकारण वारसा आहे आम्हाला, बिझनेस पण सांभाळावा लागतो. त्यासाठी मी जास्त वेळ बैलगाडी शर्यतीमध्ये मी जास्त वेळ देतो. प्रवीण काकांना कुठेही तो वेळ देता येत नाही, त्याच्यामुळे प्रवीण काका राजकारण असेल, बिझनेस असेल, त्याच्याकडे लक्ष देतात. कारण का एक तरी माणूस अं, घरी पाहिजे, त्याच्यासाठी प्रवीण काका सगळ्याकडे लक्ष प्रवीण काका देतात. पण यो- वे- वेळात वेळ काढून प्रवीण काका शर्यतीला येत असतात. कारण काय आमच्या घराला या तीन पिढ्यांचा आमचा नाद आहे आणि नादासाठी माणूस काम धंद्याकडे लक्ष राहत नाही, पण एकदा शर्यतीला बैल गेल्यानंतर आमची पूर्ण लक्ष शर्यतीवर असतो. मी जरी कधी आलो नाही तर मला तर असं वाटतं की अं, सगळं ज- कामधंदे सोडून शर्यतीला जावा. कारण काय आमच्या ब्लडमध्येच बैलगाड्या शर्यती आहे. कारण का माझे वडील असतील, आमचे स्टार्टिंगला जे आमच्या आजोबा होते कैलासवासी रामभाऊ गंगाराम राऊत यांनी शोक केला. त्याच्यानंतर माझे वडील असतील कैलासवासी मोहनशेठ राऊत, त्यांनी शोक केला. त्यानंतर प्रवीण शेठ राऊत काका असतील आमच्या, त्याच्यानंतर मी स्वतः शोक करतो. आणि आमचे सर्व जे राऊत कुटुंब, कारण त्यांचा विश्वास आहे आकाश हा आमचा शोक सांभाळू शकतो, त्या राऊत कुटुंबाने सर्व माझ्या हातात ती धुरं दिलेली आहे.
दादा खूप मोठ्या पदावर आहेत आणि खूप चांगले, म्हणजे तीन तीन नगरसेवक आहेत तुमच्या घरात. एवढे श्रीमंत असून कोणताही गाडा मालक छकड्यात बसत नाही, पण प्रवीण दादा स्वतः गाडी हाकायचे. दादा काय सांगाल?
बघा, श्रीमंत
मी बघितलं नाही, पण हे मी अजूनपर्यंत ऐकून आहे.
श्रीमंत आणि गरिबी हे असं काही नाहीये. बघा, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. जरी श्रीमंत असलो तरी आम्ही सर्वांच्या मध्ये बसतो, उठतो, सगळं आम्ही त- आमचं तसंच आहे. प्रवीण काका एक अ, ज्या टायमाला माझे वडील होते त्या टायमाला प्रवीण काका स्वतः अतिशय भारी असे जॉकी होते या महाराष्ट्रामध्ये. ज्या टायमाला ही नाशिक रिंगी आम्ही ब- आम्ही स्वतःहून ही रिंगी आणली या मा- मुंबईमध्ये असेल, त्या टायमाला त्याचे ड्रायव्हर प्रवीण काका होते. आणि त्या टायमाला बरेचशी लोक त्या रिंगी ही छकड्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे, कारण की त्या टायमाला सातारा छकडा होता आणि त्या टायमाला पहिले ड्रायव्हर हे आमचे प्रवीण काका असतील. आणि प्रवीण काका जर अं, चेकडा खा- खूप भारी हाकलायचे आणि त्याच्यानंतर अं, वडील गेल्यानंतर प्रवीण काकांना फार अशी जबाबदारी आल्यानंतर त्याच्यामुळे प्रवीण काका आता छकड्यावर बसत नाही.
शेवटचा प्रश्न, आकाश दादा राऊत, मिलिंद दादा राऊत आणि जयेश दादा पाटील, अं, मिलिंद दादा पाटील आणि जयेश दादा पाटील हे त्रिमूर्ती मैदानात भेटल्यावर साईडला बोलत असतात. यांच्यामधलं नक्की डिस्कशन काय असतं? या तिघांबद्दल खूप चर्चा आहेत. ही त्रिमूर्ती नक्की काय नियोजन करत असते?
मिलिंद शेठ असतील, जयेश शेठ असतील, हे माझे भाऊ आहेत मोठे, हे मला नेहमी सम सांभाळून घेतात. आमची खूप अशी मजा मस्करी असते आणि आम्ही तिघं एकत्र आल्यानंतर बैलगाडी शर्यती क्षेत्रात ही चर्चा असते, काहीतरी मोठा करणारच. आणि आमचा सातत्याने तो प्रयत्न असतो बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये लोकांची मनं कशी जिंकता येतील, बैल कशी पळतील, याच्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. कारण कोणाला कोणाच्या नंदीला आम्ही तिघं जण तर कधीच नावं ठेवत नाही. प्रत्येकाच्या नंदीला आम्ही प्राधान्य देतो. आमचा मोठा सोन्या असेल, अं, भुंगा असेल, लखन असेल, ही नेहमी आम्ही बैल चर्चेत राहण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. आणि आमचा सुंदर सुद्धा असेल.
त्या दिवशी त्या दिवशी जो सुंदर हरला, बरोबर, पण पब्लिकने खूप चर्चा केली, अजून पण सुंदर आजारी, आता सुंदर खूप कमी पळेल. पुढच्याच मैदानात सुंदरने गुलाल घेतला आणि पब्लिकचं तोंड बंद केलं.
लागोपाठ दोन गुलाल घेतले. मी मगाशीच सांगितलं, ही जी मधली पब्लिक असते ती पब्लिकच काय ना काय पहिलेच हार म्हणून लोकांना पत्करायला लावते, त्याच्यामुळे ती लोकांची बैल हारतात. हे ते मी खरोखर तुम्हाला सांगेन. त्याच्यासाठी सुंदरचे आता परत शर्यत जमले, सुंदर परत खाली गेलेला आहे. माझ्या अजून दोन शर्यती, त्याबरोबर धन्यवाद आप- तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद दादा.
ओके.